प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये जो काही भ्रष्टाचार होत आहे, वेळोवेळी ह्यांना कने निवेदनं देऊन, ह्यांना कने सूचना देऊन सुद्धा हा भ्रष्टाचार काय थांबाचं नाव घेत नाही आहे. त्या संदर्भात कने कुठल्याही ज्या विचाराला गेलो, चुकीचे मेमो देणे किंवा गाडी फिटनेसला आल्यानंतर परवा दिवशी तर एका अधिकाऱ्याची एवढी मजाल की त्यांनी मला डायरेक्ट म्हटले की तू बगर एजंट लावता गाडी आर टी ऑफिसमध्ये आणलासच कसं काय फिटनेस करायला. व पूर्ण ऑन कॅमेरा फिटनेस झाल्यानंतर कमीत कमी चार तास माझी गाडी त्यांनी थांबवून ठेवली का तर एक नंबर साहेबांनी गाडी चेक करायची असं म्हणला. ही महाराष्ट्रात कुठेही सिस्टीम नाही आहे. मोटार वाहन निरीक्षकाने गाडीकडे ऑन कॅमेरा चेक केल्यानंतर गाडी जायला काही हरकत नसताना सुद्धा माझी गाडी विनाकारण फक्त एकमेव एजंट न लावल्यामुळे चार तास इथं अडकून ठेवण्यात आली. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी एका अधिकाऱ्यांनी मेमो दिला, एका ए सी स्लीपर बसमध्ये ऐंशी जण कसं बसू शकतील हे लहान लेकराला सुद्धा कळणारी गोष्ट आहे. महाराष्ट्र परमिट असताना त्यांना विचारणा केली की सर हा मेमो कशाचा दिला, आधी म्हणले टी पीचा, मग त्यांना महाराष्ट्र परमिट दिलं त्यांच्या हातामध्ये, नंतर त्यांनी लिहून दिलं, त्याच्यामध्ये मेन्शन केलं की ऐंशी जण होते. त्या शाळेचं पत्रसुद्धा आम्ही आणलेलं आहे, त्या गाडीमध्ये फक्त छत्तीस जण होते आणि सर्व लहान लेकरं होते. त्याच्या नियमाप्रमाणे आम्ही सिटिंग कॅपॅसिटीच्या दीडपट प्रवासी वाहतूक करू शकतो, तरीसुद्धा त्यांनी तो मेमो कमी करून देतो म्हणून जवळपास दहा दिवस फिरून तो मेमो कॅन्सल केला नाही. त्या सर्व गोष्टी झाल्यानंतर जर वरिष्ठांना कुणालाही ज्या विचारायला गेलं तर डायरेक्ट तीनशे त्रेपन्न दाखल करू का देण्यात येते. त्यात.
योग्यता प्रमाणपत्रासाठी आलेल्या गाड्यांना वरिष्ठ अधिकारी पाहणार असे म्हणून आठ आठ तास उभा करून घेण्यात येत आहे, त्यामुळं आमचं नुकसान होतं आहे. विनाकारण ही क्युरी आहे ती क्युरी आहे, तुला टायर नाही, अमुक नाही तमुक नाही म्हणून तीन ते चार हजार रुपये घेतले जातात. त्यासाठी चेकपोस्टवर विनाकारण शंभर किलो पन्नास किलोसाठी मेमो दिले जातात चोवीस हजार सत्तावीस हजाराचे. त्याची विचारणा केलं करण्यासाठी गेलो असता माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. याचा जाब वरिष्ठाला विचारलं तर वरिष्ठ अधिकारी म्हणतो की तुमचं जायची काय गरज आहे, याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत. परवा भातांगळी येथे जो ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या वाहतूकदाराकडे विद्यार्थी वाहतूक परवाना नव्हता, शासनानं त्याची कसलीही दखल घेतलेली नाही. आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येत्या वीस तारखेला आम्ही अमर उपोषण करणार.